दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज सायंकाळी संगमनेर शहरातील बसस्टँड या ठिकाणी 4:30 वाजेच्या दरम्यान दोन तरुणांमध्ये वाद झालेला होता. या वादासंबंधात संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. शहरामध्ये सर्वत्र पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जीवनमान किंवा शहरातील दुकानं आस्थापना सुरळीतपणे सुरू आहे. याबाबत कोणत्याही घटनांवर अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.